नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत पाटील. उद्या सर्व हिंगोलीकरांसाठी व आजूबाजूतल्या जिल्ह्यातील सर्व तरुणांसाठी खूप सुंदर बातमी घेऊन आलो आहे. आपल्या भागातील मुलं उच्च शिक्षित आहेत, सगळेजण ग्रॅज्युएशन करतायत, दहावी बारावी करतायत, पण त्यांना सगळ्यात मोठी समस्या येते की पुढे नोकरीचं काय आणि रोजगाराचं काय. काही मुलांना उद्योजक व्हायचं आहे, त्यांची स्वप्न खूप मोठी आहेत, पण त्या मुलांना आपल्याकडे प्लॅटफॉर्म नाही आहे. आपली मुलं आज मोठमोठ्या शहरांमध्ये जात आहेत आणि नोकरीचे शोध घेत आहेत. ह्या सगळी एक मोठी समस्या आपल्या जिल्ह्यापुढे आहे किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये पण आहे. ह्या समस्येसाठी निराकरण हवं म्हणून आपण उद्या हिंगोलीमध्ये एक भव्य स्किल सेंटरचं उद्घाटन करतोय. हिंगोली जिल्ह्याची ओळख म्हणजे भारतरत्न नानाजी देशमुख, ज्यांचं कार्य भारतात संपूर्ण समाजासाठी एक नेत्रदीपक आणि एक मोठं उदाहरण आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा त्यांनी जे केलेलं कार्य आहे त्या कार्याला एक पुढे ठेवून आपण हिंगोलीमध्ये एक प्रयत्न करतोय. आदरणीय नानाजींच्या नावे आपण कौशल्य विकास व उद्योजकता केंद्र सुरू करतोय. ह्या केंद्राच्या माध्यमातून आपल्या भागातील मुलं जे नोकरीसाठी आज सर्वत्र फिरतायत आणि त्यांना कुठलं कौशल्य पण नाही, अशा सर्व मुलांना आपण एकत्रित करतोय आणि या कौशल्य केंद्रामध्ये, उद्योजकता केंद्रामध्ये यांचे सर्व प्रकारचे ट्रेनिंग्ज असतील, स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम्स असतील, या उद्योजकतेच्या संबंधातले सर्व कोर्सेस असतील, हे आपण सर्व मुलांसाठी मोफत करतोय. कारण आपली एक इच्छा आहे की आपल्या भागातली मुले जेव्हा शहरात जातात तेव्हा ते शिकलेले असून सुद्धा अपमानित होतात, कारण त्यांच्याकडे कौशल्य नाही आणि त्यामुळे त्यांना मजबुरीने आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे कुठे मजुरी करावी लागते, कुठे वॉचमन म्हणून काम करावं लागतं. अशा वेगवेगळ्या साध्या साध्या बिरा बिगारी कामगाराचं सुद्धा ते मुलं काम करतात. ही भयावह परिस्थिती लक्षात घेऊन असं वाटतं की आपण आपल्या भागात फिरताना आपल्या प्रत्येक बांधवाला एक चांगलं काम मिळावं व समाजात प्रतिष्ठा मिळावी. ह्याच उद्देशाने जेव्हा ही मुलं कौशल्ययुक्त होतील, चांगल्या ट्रेनिंग्स घेतील, हे समाजापुढे एक उदाहरण राहील. आणि ही मुलं जेव्हा मोठमोठ्या शहरात जातील, सब पुण्याला जातील, संभाजीनगरला जातील, मुंबईत जातील, तेव्हा एका चांगल्या कपड्यांमध्ये रिझ्युमे हातात घेऊन ते त्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला जातील. टेक्निकल स्किल असल्यामुळे त्याला वीस पंचवीस हजार रुपये पगार सुद्धा मिळू शकतो. तर ह्या सर्व मुलांना आपल्याला मुख्यधारेत आणून यांना कौशल्ययुक्त करायचंय. हिंगोलीची ओळख ही तसं पाहायला गेलं तर आपण नाव उद्योग जिल्हा आहोत, आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मोठं मेडिकल कॉलेज नाही, विद्यापीठ नाही आहे, पण आपल्या भागातल्या मुलांमध्ये खूप पोटेन्शियल आहे. या सगळ्या मुलांसाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया. आम्ही क्रिस्प या संस्थेच्या मदतीने, म्हणजे मध्य प्रदेश सरकारमध्ये मी ज्याचा अध्यक्ष आहे, या संस्थेच्या मदतीने आपण एक मोठं स्किल सेंटर हिंगोलीमध्ये उभं केलंय. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आदरणीय भैयाजी जोशी यांच्या शुभ हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. केंद्रातले मोठे मोठे अधिकारी, राज्यातले मोठे अधिकारी, आदरणीय कलेक्टर हिंगोली व मुख्य अधिकारी हे सर्व लोक या कार्यक्रमासाठी येत आहेत. माझी कळकळीची विनंती अशी आहे की जे मुलं आज घरात बसून आहेत, नोकरीच्या शोधात आहेत, या सर्व मुलांना, त्यांच्या पालकांना मी नम्र विनंती करतो की या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. याच्यासाठी कुठलीही फीस नाही आणि हे मुलं आपल्याला आपल्या विकासासाठी, आपल्या देशासाठी एक मोठं माध्यम असू शकतात. मी सर्व युवा मित्रांना आणि भगिनींना आवाहन करतो, तुम्ही उद्याच्या कार्यक्रमाला या. हा कार्यक्रम उद्या दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवारी मधुरदीप पॅलेस, अ, अकोला बायपास रोड, हिंगोली येथे होणार आहे. आणि लगेचच या कार्यक्रमानंतर सर्वांनी प्रीतिभोज आहे, त्याचाही आस्वाद घ्यावा व कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. मी सर्वांना विनंती करतो, आपण कार्यक्रमास या. धन्यवाद.